Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून केलेल्या कारवाईत मौजे बोईसर काटकरपाडा येथील कलर सिटी बिल्डिंग नंबर सतरा, रूम नंबर एकशे तीन या बंद रूममध्ये इसम नामे अमान नईम मुराद व एकोणतीस वर्ष, राहणार वसई, हकीम मोहल्ला, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार भानेघर मनोहर, तालुका जिल्हा पालघर हा इसम मानवी आरोग्यास अपायकारक असलेला प्रतिबंधित असलेली दोन कोटी एक्केचाळीस लाख साठ हजार रुपये किमतीची बाराशे आठ ग्रॅम वजनाची मॅफेड्रॉन नावाची पिवळसर पांढरट रंगाची पावडर व चौदा हजार नऊशे दोन रुपये किमतीचे साहित्य असा एकूण दोन कोटी एक्केचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे दोन रुपये किमतीचा मुद्देमाल विक्री करण्याच्या उद्देशानं निर्मिती करीत असताना मिळून आल्यानं नमूद इसम तसंच त्यांच्या ताब्यातील एम डी अंमली पदार्थ व साहित्य जप्त करण्यात आले. याबाबत बोईसर पोलीस ठाणे इथं गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम एकवीस बावीस आठ क नुसार दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अमान नईम मुराद या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याची अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल भटकर, स्थानिक गुन्हे शाखा पालघर हे करीत आहे. सदरची कारवाई बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर, विकास नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी बोईसर विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक शिरीष पवार, पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पालघर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश आसवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल भटकर, पोलीस उपनिरीक्षक गणपत सुळे, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील सावंत देसाई, पोलीस उपनिरीक्षक रोहित खोत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र वानखेडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक सुनील नलावडे, पोलीस हवालदार दीपक राऊत, पोलीस हवालदार संदीप सूर्यवंशी, नरेंद्र पाटील, संदीप सरदार, विजय ठाकूर, संजय धांगडा, पोलीस नाईक कल्याण केंगार, पोलीस अंमलदार वैभव जामदार, प्रशांत निकम नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर तसंच पथकानं केली. नरेश जाधव, Daksh police news, Palghar.